नमस्कार मैत्रिणींनो, मी संगीता. कशा आहात सर्व? नवरात्री सुरू होते, बावीस सप्टेंबरपासून नवरात्री सुरू होते. नवरात्रीमध्ये देवीची, आई भगवतीची ना मनापासून सेवा केली जाते. नवरात्रीमध्ये सेवा करे केली ना खूप छान असते देवी भगवतीची, आपल्या कुलदेवीची, आई लक्ष्मीची. खरंच मनापासून सेवा करा नऊ दिवस. नऊ दिवस देवीला फूल, हार, देवीचे आवडते वस्त्र, लाल चुनरी हे अर्पण करा. लाल फूल गुलाबाचं म्हणा, जास्वंदीचं म्हणा, आणि देवीला तुपाच्या दिवाने ओवाळत चला. अखंड ज्योत तुपाची नाही लावता आली तरी तुपाच्या दिव्याने ओवाळत चला. दोन टाईम देवीची आरती करत चला. आणि देवीच्या नवरात्रीतले नऊ कलर आहेत. पहिल्या दिवशी तर आहे पांढरा, दुसऱ्या दिवशी आहे लाल आणि तिसऱ्या दिवशी निळा आहे, चौथ्या दिवशी पिवळा आहे, पाचव्या दिवशी हिरवा आहे, सहाव्या दिवशी राखाडी आहे, सातव्या दिवशी आहे ऑरेंज केशरी कलर आहे आणि आठव्या दिवशी आहे मोरपंखी कलर आणि नववा आहे गुलाबी. हे नऊ कलर तुम्ही नऊ दिवस नऊ ज्याच्या ज्याच्याकडनं जमेल त्यांनी नऊ चुंदऱ्या ह्या कलरच्या देवीला अर्पण करू शकता. या नऊ ज्यांच्याकडे मोठ्या देवी बसतात त्यांनी नऊ कलरच्या नऊ साड्या चढवू शकतात देवीला. ह्या नऊ साड्या आपण स्वतःही नऊ कलरच्या नऊ साड्या घातल्या तर खूप छान वाटतं आणि खूप प्रसन्न वाटतं. त्याचबरोबर आई भगवतीची सेवाही मनोभावे करत चला. ती सेवा करता करता त्याच्यामध्ये दुर्गा सप्तशतीचा तुम्ही पाठ लावू शकता. दररोज एक अध्यायाप्रमाणे घेऊ शकता तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पाठ किंवा दुर्गा कवच पण दररोज वाचू शकता. ही सेवा केली ना, नाही जमलं तरी पण तुम्ही मंत्र जप करू शकता. आईचा मंत्र आहे ओम दुंग दुर्गाय नमः, हा मंत्र म्हणा. आईचे दुर्गा मातेचे जे मंत्र असतील ते, लक्ष्मी मातेचे जे मंत्र असतील ते त्याचं जप करत चला. एकशे आठ वेळा तरी निदान एकशे आठ वेळा, एकवीस वेळा, एकावन्न वेळा आईचा जप करत चला. दिवसभरातून तुम्हाला जसा वेळ मिळेल तसा. ज्यांना उपवास नवरात्रीतले नऊ दिवस धरणं होते त्यांनी धरा, नाही धरणं होते त्यांनी पहिला आणि अष्टमीचा उपवास तर धराच धरा. कारण की हे नऊ दिवस देवीची सेवा केलीत ना तर तुम्हाला खूप छान फळ मिळतं त्याच्याने. आणि न चुकता आईची ही सेवा, छोटी छोटी सेवा आहे ती करत चला. त्याचबरोबर देवीला, घरातल्या कुलदेवीला नऊ दिवस नऊ वेगळे वेगळे नैवेद्य अर्पण करत चला. पहिल्या दिवशी आहे तुपाचा नैवेद्य. वाटीमध्ये एखाद्या एक दोन चमचे तूप देवीला नैवेद्याला दाखवू शकता तुम्ही. दुसरा दिवस आहे साखरीचा, छोट्याशा वाटीमध्ये देवीसमोर साखर ठेवू शकता. तिसरा दिवस आहे खिरीचा, मस्त दुधाची आणि मखाण्याची वगैरे खीर मिळून बनवू शकता. मी तर असं अन्नाचा नैवेद्य काही दिलेलाच नाही आतापर्यंत.
चौथा दिवस आहे मालपुह्याचा. चौथ्या दिवशी मालपोहे दिले जातात. तुमच्याकडनं जमेल तसे बनवा. आणि पाचवा दिवशी केळी येतं देवीला, केळ्याचा नैवेद्य येतं. दोन केळी समोर देवीच्या ठेवत चला, पाणी फिरवत चला, नैवेद्याय नमः म्हणत चला. सहावा दिवस आहे मध आणि सातव्या दिवशी आहे गूळ. आठव्या दिवशी आहे नारळाचा. नारळ फोडून देवीसमोर ठेवू शकता, देवीला नारळाचा नैवेद्य चढवू शकता तुम्ही. आणि नववा दिवस आहे तीळ. अख्खी तीळ वाटीत तुम्ही दोन चमचे दोन चमचे तिळाचा नैवेद्य दाखवू शकता. आणि छोटे छोटे तोडगे करून बघा, तुम्हाला घरात खूप फरक पडेल. त्याचबरोबर आईला वेलची आणि लवंग हे पण नैवेद्यामध्ये ठेवत चला, तेच आईला दररोज अर्पण करत चला. त्याचबरोबर अष्टमीला आईला ना तुम्ही एकशे आठ लवंगांची माळ चढवा. घरातल्या कुलदेवीला या तुमच्या फोटोला, जो घरात फोटो असेल ना त्या फोटोला एकशे आठ लवंगाची माळ बनवा. आपला जो धागा येतो ना, आपण त्याला काय बोलतात, लाल धागा येतो बघा ना, कळसाला गुंडळतो, त्या त्या धाग्याने देवीची एकशे आठ याची माळ बनवून घ्या तुम्ही लवंगाची. आणि लवंग अशी फूल असलेली घ्या, ती अर्पण करा नवरात्रीमध्ये देवीला, खूप छान. आणि अष्टमीची मनोभावे, अष्टमीच्या दिवशी मनोभावे देवीची ओटी भरा, खूप फरक जाणवेल बघा तुम्हाला. ह्या नऊ दिवसात सेवा करता करता तुमचं मन एवढं प्रसन्न राहील ना, तुमचं दुःख काही असेल ते सगळं आईच्या चरणी अर्पण करा आणि मनाभावाने तिची सेवा करा. बघा तुम्हाला फरक जाणवेल घरामध्ये किती फरक पडतोय की कुलदेवीची कृपा तुमच्यावरती होते, आई दुर्गेची, आई भगवतीची कृपा तुमच्यावरती होते. छोटे छोटे उपाय करून बघा. हे नैवेद्य तर आपण घरातले दाखवू शकतो, सगळ्या घरातल्याच वस्तू आहेत आपल्याकडे, तेच नैवेद्य तुम्हाला दाखवायचे आहेत. चुंदरी नाही जमली तरी लाल चुंदरी पहिल्याच दिवशी चढवू शकता तुम्ही. आणि अष्टमीला मनोभावे जशी होईल तशी साडी चोळीने आईची ओटी भरा. ओटीमध्ये सव्वा रुपया, एकशे एक रुपये, एकवीस रुपये, एक्कावन्न रुपये, नारळ, गजरा आणि जे लागतं ओटीचं सामान येतं ते, त्यात मेन हळदी कुंकू चुकू नका. हां, ह्या ओटीच्या सामानामध्ये ओटी घेऊन आईची ओटी भरा. जमलं तर बाहेरच्या देवींच्या पण ओट्या भरा, जसं जमतील तसं. नाहीच जमलं त्यांनी कुळ आपल्या कुलदेवीची ओटी अष्टमीला घरच्या घरी भरायची विसरू नका. ही सेवा मात्र आवर्जून करा आपल्या कुलदेवीची. कुलदेवीचं जेवढं होईल तेवढं नामस्मरण करा, नामजप करा कुलदेवीचा. आणि अष्टमीला कुलदेवीची घरच्या घरी ओटी भरा. तुम्हाला जर तुमच्या देवीपर्यंत नाही पोचता येत तर तुम्ही मनोभावे प्रार्थना करा आईला, आवाज द्या आणि सांगा की आई मी तुझी ओटी इथूनच भरते, माझी ओटी स्वीकार कर. बघा तुमची ओटी स्वीकार होते आणि ती ओटी तशीच काढून ठेवून द्यायची. जेव्हा तुम्ही कधी जाल, तुम्हाला कुलदेवीला जाणं होईल त्यावेळेला ती ओटी आईवरती आईला घेऊन जावा, तीच ओटी न चुकता आईची घेऊन जावा त्यावेळेला, आणि ती ओटी तिथे देवीला द्या.
अशी सेवा तुम्ही नवरात्रीत आईची करू शकता. बघा कसं वाटतंय आणि फरक कसा जाणवते ते मला नक्की कमेंट्समध्ये कळवत चला. ह्या माझ्या छोट्या छोट्या उपायाने तुम्हाला घरामध्ये नक्कीच फरक जाणवेल आणि करून बघा अशा सेवा. त्याचबरोबर दररोज कापूर आणि लवंग टाकून आरती करत चला देवीची. संध्याकाळी दुर्गे दुर्घट ही आरती घेत चला. नाही झाली नवरात्रीची आरती येत असेल तर खूपच सुंदर नवरात्रीची आरती घेत चला. बघा जमेल तशा सेवा करा आईच्या. मी तर मी करते, तुम्हीही करा. आणि जमलं तर अखंड ज्योत लावा. अखंड ज्योत लावताना ना दिव्यामध्ये तुम्ही ना याची वात बनवा, कलाव्याची वात बनवा. कलाव्याची वात जर बनवणार ना तर दिवा खंड होत नाही कधीही. दिव्यामध्ये एक भीमसेनी कापराचा तुकडा टाकायचा आणि कलावापासून जे कलावा असतो ना, कॉटनचा धागा येतो बघा, आपण तांब्याला गुंडळतो पूजा करताना, जो कॉटनचा धागा तांब्याला गुंडळतो ना त्याला कलावा बोलतात, कोण नाडा बोलतं. तो जर त्याच्याने जर तुम्ही वात बनवणार ना तर कधीच वात खंड पडत नाही, वात वर करायची गरज पडत नाही. अखंड ज्योत एवढी छान जळते ना. मी दरवर्षी नवरात्रीत आणि गणपतीमध्ये त्याच्याच त्याचपासून कापसाचा वापर नाही करत मी वातींकरता, मी नाड्याची आणि कलाव्याचीच वात बनवते. तुम्ही ह्यावर्षी वापरून बघा आणि फरक बघा की कधीच वात खंड नाही पडणार, वात विजत नाही त्याच्यामुळे. आणि तेच वापरा तुम्ही, कलावा वापरून वात तयार करा आणि तुपाचा तेलाचा जसा जमेल तसा दिवा अखंड ज्योत लावा, प्रयत्न करा. आणि काळजीही घ्या, त्याचबरोबर घरात काळजीही घ्या. उंदरं असतील, काही असेल घरामध्ये तर लावू नका. दोन टाईम देवीची मनोभावे सेवा करा, दोन टाईम आरती करा. कारण की काय होतं, कधी कधी बाहेर कामाला जाणारे असतात, या घरात छोटे उंदरं असतील, गावाकडच्या लोकांकरता खास कारण उंदरं वगैरे असतात, पटकन पटकन वात पेटलेली घेऊन जातात, त्यावेळेला घरात कापूस वगैरे भरलेला असतो. त्याकरता ही सगळ्यात जास्त महत्त्वाची काळजी ही घ्या की अखंड ज्योत लावताना घरात काही त्याच्यापासून नुकसान होणार नाही, ही पण काळजी त्याच्याबरोबर घ्या. आई कुठलीच रागवत नाही, रुसत नाही आपल्यावरती. जशी जमेल तशी सेवा करा आणि बघा फळ काय मिळतंय त्याचा तुम्हाला अनुभव लगेचच येऊन जाईल. नऊ दिवसामध्येच तुम्हाला कळून जाईल तुमच्या घरामध्ये किती प्रसन्न वातावरण होतात, तुमची अडकलेली कामं कशी होतात. कारण की आपल्या कुलदेवीची सेवा सगळ्यात महत्त्वाची असते आणि हेच नऊ दिवस असतात की आपल्याला मनाभावाने कुलदेवीची सेवा करता येते. तिचे उपवास, तिचे आवडते फुलं, तिचे आवडते नैवेद्य मनाभावाने तिला अर्पण करा. तुमच्या घरामध्ये खूप सुख, समाधान आणि शांती लागेल. सर्वात म्हणतात ना, सर्वात देवा अगोदर कुलदेवीचं महत्त्व खूप असतं. कुलदेवीची सेवा करा नवरात्रीमध्ये आणि फरक जाणवेल तुम्हाला. आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की ताई ह्या वर्षी आम्ही नवरात्रीत सेवा केली, कसं वाटलं. आणि संध्याकाळची आरती चुकू नका. सात साडेसातच्या दरम्यान आरती करून घेत चला देवीची. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि खरंच व्हिडिओ आवडला तर शेअर करा मैत्रिणींनो.